चहा बघू शकताय, परफेक्ट असा चहा झालेला आहे. यामध्ये ना आपल्याला ना दूध घालायची गरज आहे, ना चहा पावडर घालायची गरज आहे, ना साखर घालायची गरज आहे. अगदी झटकीपट चहा कसा केलाय. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण प्रवासासाठी परफेक्ट चहाचं प्रीमिक्स. आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल की चहाच्या मसाल्याचं प्रीमिक्स, पण हा जो चहा बनवलाय ना मी, तर हा मसाला चहाचा प्रीमिक्स आहे. कसा केलाय पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना सुरुवात काय कशापासून केली ती दाखवते. तर इथं बघा एक छोटा चमचा आहे ना बडीशेप घेतलेली आहे, इथं सुंठ पावडर घेतली आहे. जर तुमच्याकडं अख्खी सुंठ असेल घेतली तरी हरकत नाहीये. आता इथं आहे ना दोन ते तीन लवंगा घेतल्यात मी आणि तीन ते चार काळी मिरी घेतलेली आहे. आता काळी मिरी मी कमी का घेतली, कारण इथं ना मी बघा गवती चहाची पानं घेतलीत आणि गवती चहाची पानं असतात ना ती आयुर्वेदिक सुद्धा आहेत, शिवाय याचा फ्लेवर आहे ना अगदी स्ट्रॉंग सुद्धा आहे. जर जास्त घातला तर अगदी स्ट्रॉंग फ्लेवर येतो याचा, म्हणून काळी मिरी कमी घेतलेली आहे. आता इथं ना एक दालचिनीचा छोटा तुकडा घेतलाय आणि दोन हिरवी वेलची घेतलेली आहे. इथे एक पॅन ठेवला, या पॅनमध्ये ना पहिल्यांदा ही गवती चहाची पानं आपण काढून घेणार आहे. गवती चहाची पानं आहेत ना ती चांगली कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत, त्यामुळे ना त्याचा फ्लेवर अगदी छान उतरतो. आणि ज्यावेळेस आहे ना प्रवासाला बघा जायचं असतं ना त्यावेळेस तुम्ही आहे ना असं प्रीमिक्स बनवून सोबत घेऊ शकता, खूप चवीला छान लागतो हा चहा. आणि बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम असतो की बाहेर गेल्यानंतर घरच्या चहाची चव किंवा घरच्या चहाचा फ्लेवर त्यांना बाहेर येत नाही. बाहेर अनेक प्रकारचे बघा चहा मिळतात, जसा की सावजी चहा, खूप प्रकारचे फ्लेवर मिळतात, पण जी बघा बाहेर पडल्यानंतर जी घरच्या पदार्थाची घरच्या वस्तूची जी चव असते ना ती त्यांना बाहेर येत नाही. मग त्यावेळेस आहे ना तुम्ही असा चहा सोबत घेऊन फिरू शकता, कुठेही कॅरी करू शकता. आता बघा ही पानं आहेत ना हलकीशी भाजत आलेली आहेत आणि यातनं आहे ना सुगंध अगदी छान सुटलाय. आता यामध्ये ना मी घालणार आहे एक दालचिनीचा तुकडा, दोन वेलची, दोन ते तीन काळी मिरी, दोन लवंगा आणि ही बडीशेप.
आणि ही सुद्धा आहे ना आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही आहे ना ह्या स्टेजवर बघा गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना त्या सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा आहे ना कलर आणि फ्लेवर चहा प्रीमिक्सला आहे ना खूप छान येतो. पण मी बनवणार आहे तो मसाला चहा बनवणार आहे म्हणून मी आता गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या नाहीयेत. आणि बघा जी गवती चहा आहे ना तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, त्यामध्ये आहे ना ओलसरपणा अजिबात राहिला नाही पाहिजे. जितका कुरकुरीत भाजून घ्याल ना तितकाच हा हे चहाचं प्रीमिक्स आहे ना ते छान अगदी टिकतं. नाही म्हटलं ना तर महिनाभर तरी अगदी छान टिकतं. आणि बाहेर जर मुलं सहलीला वगैरे जात असतील किंवा आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, आपण आपण सुद्धा बाहेर जाण्याचा प्लॅनिंग करत असतो, तर त्यावेळेस आहे ना तुम्ही असा मसाला चहा प्रीमिक्स सोबत घेऊ शकता. आता हे बघा यातून छान असा वास यायला लागलाय. आता हा मसाला मी काढून घेते. आता इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये ना हा मसाला काढून घेऊया आणि सुंठ पावडर होती ना ती सुद्धा घालून घेऊ. आता मी इथं सुंठ पावडर घेतली, तुम तुम्हाला डायरेक्ट आल्याचा तुकडा मिळाला ना सुक्या आल्याचा तो सुद्धा घालू शकता. आता बघा इथं ना मी हा एवढूसा तुकडा कशाचा घेतला असेल तर हा खूप खास तुकडा आहे. तर जी आपली कॉफी असते की नाही तर हा कॉफीचा छोटासा तुकडा घेतलाय मी इथं आणि ही चहा पावडर घेतली आणि हा छोटासा कॉफीचा तुकडा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याने आहे ना फ्लेवर म्हणाल ना अगदी सुंदर असा येतो. आता हे ना आपण बारीकसर हे वाटून घेऊया. आता इथं आहे ना मी चहा पावडरचं मेजरमेंट सांगायला विसरली, तर त्याबद्दल पहिल्यांदा सॉरी. तर बघा आपले पोहे खायचा जो चमचा असतो ना ते चमचे गच्च भरून आहे ना चार चमचे चहा पावडर घेतली. आता चहा पावडर तुम्ही कोणतीही वापरू शकता, माझी जी असती ना तर ती परिवार चहा पावडर असती, त्यासाठी ना इथं मी चार चमचे पावडर घेतली ती. आणि त्यांनी आहे ना खरंच खूप दाटसर आणि त्यामध्ये ना थोडा थोडा बघा पानं सुद्धा असतात, चहाच्या पत्तीची आहे ना पानं सुद्धा असतात, म्हणून तो वापरते मी शक्य शक्यतो. आता ही आहे ना चहा पावडर आपल्याला आहे ना आणि मसाला वाटून घ्यायचा आहे. तर चेक करूया, ते बघा अगदी बारीकसर वाटलेले. आता मी यामध्येच काय करणार आहे, इथं बघा एक वाटी आहे ना साखर घेतलेली आहे. आता ही सुद्धा आहे ना यामध्ये घालणार आहे आणि हे बारीकसर वाटून घेऊया. तर चेक करूया, ते बघा कलर खरंच खूप छान आलेला आहे आणि वास जर म्हणाल ना वास सुद्धा अगदी सुंदर असा सुटलाय. आता इथं ना बघा ही मोठी गच्च वाटी भरून आहे ना दूध पावडर घेतलेली आहे, म्हणजे मिल्क पावडर. आता ही सुद्धा आहे ना आपल्याला यामध्येच ऍड करायची आहे.
आता हे परत एकदा ना फिरवून घेऊया. मिल्क पावडर आता म्हणाल की मिल्क पावडर काय वापर मिक्सरमधून काढायची गरज आहे, तर काही गरज आहे तुम्हाला सांगते. ते बघा, जी मिल्क पावडर असते ना यामध्ये ना अशा दूध पावडरच्या बघा गाठी असतात छोट्या छोट्या, ते बघा अशा गाठी असतात. आणि मग अशी गाठ आपण ज्यावेळेस चहाचं प्रीमिक्स करणार आहे तर त्यामध्ये चहामध्ये विरघळणार नाही ती पाण्यामध्ये, त्यासाठी हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय. आता चेक करूया. ते बघा परफेक्ट छान असं वाटलेलं आहे. आता इथे एक बोल घेतला, त्यावर चाळण ठेवली आणि हे जे वाटण आपलं प्रीमिक्स होतं ना हे एकदा चाळून घ्यायचं. आता चाळून का घ्यायचं तर आपण बघा यामध्ये आहे ना वेलची चहा घातला होता तर त्याचे ना छोटे छोटे तुकडे पडू शकतात आणि हे ना आपल्याला असं चाळून घ्यायचंय. आणि बघा छोटे छोटे तुकडे होतातच. ते बघा एवढा चोत्या निघालाय, तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते. ते बघा एवढा चोत्या निघालाय. आणि हे आपलं आहे ना महिना ते दोन महिने टिकेल इतकं हे प्रीमिक्स आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता मी हे प्रीमिक्स आहे ना प्रवासासाठीच नेणार आहे. तर इथं बघा ही अशी काचेची बॉटल घेतलेली आहे. आता या काचेच्या बॉटलमध्ये ना मी हे असं प्रीमिक्स सोबत घेणार आहे. घरचा चहा आहे ना, घरच्या चहाची सर खरंच कुठल्याच हॉटेलमध्ये नसते. मला तर कुठल्याच हॉटेलचा आवडतच नाही चहा. घरचा जो चहा असतो ना आपला त्याची चव खूप छान लागते. आणि हे ना मी असंच आता हे ना तुम्ही बाहेर सुद्धा बघा ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये नाही शक्यतो कारण आपण यामध्ये साखर घातली, पण बाहेर आहे ना अगदी सात ते आठ महिने आरामात टिकतं, अजिबात काही होत नाही याला. यामध्ये आपण कोणताही वल्ली जिन्नस किंवा वल्ला पदार्थ घातलेले नाहीये, त्यामुळे हे टिकतं छान. आता हे ना आपण साईडला ठेवूया. सोबत घेऊन जाण्यासाठी बरणी माझी तयार झाली आहे. आता इथं ना मी गॅसवर पाणी ठेवले, तर याचा आहे ना मी चहा करून दाखवणार आहे. आता या पाण्याला फक्त आपल्याला उकळी काढायची, बाकी काही करायचं नाहीये. आता चहाला उकळी का काढायची, कारण कारण आहे ना आपल्याला अगदी कडक चहा बनवायचा आहे म्हणून उकळी काढून घ्यायची. चहाला उकळी आली, आता गॅस पाण्याला उकळी आली सॉरी, आता गॅस बंद करते. आता इथं ना ही अशी छोटी छोटी बघा मी ग्लास घेतलेली आहेत. आता यामध्ये ना हे गरम पाणी घालून घ्यायचं. तर दोन जणांसाठी बनवणार आहे म्हणून दोन कप घेतलेत. आता यामध्ये ना एक चमचा हे प्रीमिक्स घालणार आहे मी.
आणि मिक्स करून घ्यायचंय. फक्त मिक्स करायचंय, बाकी काही करायचं नाहीये. आणि कप छोटी घेतलीत ना म्हणून इथं छोटा चमचा घेतलाय मी. परफेक्ट कलर बघू शकताय, अगदी कलर जसा बाहेर आपल्याला चहा मिळतो ना सेम तसाच आलेला आहे. किती सोपं आहे ना आणि अगदी इझी आहे बाहेर सुद्धा चहा घेऊन जाण्यासाठी. कसा झालाय ना तो सुद्धा आपण आस्वाद घेऊन सांगणार आहे. परफेक्ट असं झालेलं आहे. आपण यामध्ये बघा थोडासा कॉफीचा तुकडा घातला होता, त्याने ना या चहाची चव अगदी अगदी सुंदर आली आहे. सोबत जो मसाला वापरलाय ना या मसाल्याने सुद्धा अगदी हा चहा अप्रतिम असा लागतोय. तर एकदा आहे ना असा चहा प्रवासासाठी सुद्धा घेऊन जायचा विचार करा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान आणि झटपट रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.